अक्कलकोट नगरपरिषद निवडणुकीदरम्यान सत्तेतील आजी माजी आमदारांची एकमेकांवर सडकून टीका केली आहे. भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या टीकेला शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी प्रतिउत्तर दिलंय. सत्तेच्या लालसेपोटी सिद्धाराम म्हेत्रे हे सत्ताधारी शिवसेनेत आलेत, त्यांच्यावर लोकांचा विश्वास राहिला नाही अशी टीका आमदार कल्याणशेट्टी यांनी केली आहे. तर त्याला उत्तर देताना सचिन कल्याणशेट्टी लहान आहेत, त्यांचं वय आमच्यापेक्षा कमी आहे अशा शब्दात सिद्धाराम म्हेत्रेंनी त्यांना प्रतिउत्तर दिले. पाहुयात हॅलो Solapurचा रिपोर्ट.
आता मित्रपक्ष असलेला शिंदे ने शिंदे गटातील नेते हे काय पूर्वापार शिंदे गटाचे नेते नाही आहेत. सत्ता बघून स्वतःच्या सोयीसाठी सरकार आल्यावर हे आलेले लोक आहेत. त्यामुळे आता त्यांच्या पक्षनिष्ठेवर, त्यांच्या नेतृत्वावर, त्यांच्या कामाबद्दल जनता साशंक आहे. जरी ते महायुतीत आले असतील तरी कुठलाही निधी, कुठलेही कामं आणण्यात ते यशस्वी झालेले नाहीत आणि जनतेलाही चांगलं माहिती आहे, केवळ सत्तेच्या लालसेपोटी हे शिंदे गटात आलेले नेते आहेत. हे कधी जातील आणि काय करतील हा नियम नाही. त्यामुळं जनता त्याचा योग्य निर्णय निश्चित करेल निवडणुकीत.
काँग्रेस.
कोण स्थिर असते, कोण स्थिर नसते हे सगळं तालुक्याला माहीत आहे. त्यांनी कुठं स्थिर होते, कुठं स्थिरावले हे सगळं तालुक्याला माहीत आहे. म्हणून मी त्याच्याबद्दल एवढं जास्त म्हणून त्याचा अभ्यास कमी आहे, वय लहान आहे आमच्यापेक्षा फार, त्यांनी अभ्यास करावा आणि कोण स्थिर होतं आणि कोण स्थिर नव्हतं हे त्यांनी लक्षात घ्यावं. म्हणाले मी काय घेतलं, स्वतःचा फायदा काय घेतलं सांगा, काय घेतलं का फायदा? सहा सात महिने झाले की काय कुठलं कामं घेतलंय, काय केलंय, काय केलं सत्तेचं सपोर्ट म्हणून? आम्ही काही नाही, आम्ही काँग्रेसमध्ये सत्तेवर असताना आम्ही फायदा घेतला नाही. पंचवीस वर्ष सत्तेवर असलेला माणूस आज कुठल्या हालतमध्ये आहे, साडेतीन वर्षामध्ये तो मग कुठल्या हालतमध्ये, कोण सत्तेचं जास्त फळ चाकले, कोणाकडे प एवढं सगळं प्रचंड आलं सगळं, ते सगळं लोकांना दिसतं. ते स्वतः स्वतःचं स्वतः सांगू नये. तसं सांगायला बसलो तर आम्ही आहे ना, आता मैदान आहे, आता जाहीर सभेमध्ये बोलू, आता कशाला बोलू?